जय शिवराय मित्रांनो, आजचं वर्कआउट सेशन आपलं स्प्रिंटिंगचं होतं, त्यामुळे ग्राउंडवर पोहोचल्यावर लगेचच मसल ॲक्टिव्हेशनच्या एक्सरसाइजला सुरुवात केली. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला वर्कआउट पूर्वी आणि वर्कआउट झाल्यानंतर काय करायचं असतं या सगळ्या गोष्टींचा अंदाज येईल. वर्कआउटच्या आधी पहिला मसल ॲक्टिव्हेशन करून घ्या. मसल ॲक्टिव्हेशनचे काही प्रकार आहेत, ते तुम्ही बघून घ्या. अशा प्रकारे मसल ॲक्टिव्हेशन करायला लागतं. तुमच्याकडे जर हा थेराबँड नसेल किंवा रबरचा बँड नसेल तर तुम्ही विदाऊट बँड पण हा एक्सरसाइज करू शकताय. ते एक्सरसाइज आपल्याला करणे खूप गरजेचे असतं, त्यामुळे मसल चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होतात. विदाऊट थेराबँड म्हणजे विदाऊट रबरचा हा प्रकार आहे बघा एक्सरसाइजचा. याचे तुम्ही पाच किंवा दहाचे सेट करू शकताय. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही स्ट्रेचिंगच्या मसल ॲक्टिव्हेशनच्या एक्सरसाइज दाखवणार आहे. त्या तुमच्या डेली शेड्यूलमध्ये तुम्ही ॲड करून घ्या, त्याने तुमच्या परफॉर्मन्समध्ये नक्कीच फायदा होईल आणि तुमचा परफॉर्मन्स इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत होईल. मसल ॲक्टिव्हेशनची एक्सरसाइज झाल्यानंतर नॉर्मली जॉगिंगला सुरुवात केली. हा वॉर्मअप रन आहे मित्रांनो. हा वॉर्मअप रन तुम्ही तीन ते चार राऊंड करू शकताय. प्रोफेशनल ॲथलीट असतात ते तीन ते चार राऊंड करतात, पण भरतीच्या दृष्टिकोनातून तुम्ही दोन राऊंड केला तरी तुमची बॉडी चांगल्या प्रकारे वॉर्म होऊ शकते, कारण की भरती देण्यासाठी गेल्यानंतर आपल्याला वॉर्मअपला जास्त वेळ मिळत नाही. त्यामुळे बॉडीला तुम्ही जशी सवय लावाल तशा प्रकारे बॉडी ही वर्क करत असते. मित्रांनो, तुम्ही चारशे मीटरचा एक राऊंडच वॉर्मअप रन केला तर बरं राहील, जेणेकरून तुमच्या बॉडीला वॉर्मअपची सवय लागून जाईल आणि त्यामध्ये तुम्ही डायनॅमिक वॉर्मअपचे काही एक्सरसाइज ॲड करू शकताय. त्यानंतर तुम्ही ए बी सी एक्सरसाइज करा, त्यातील काही बेसिक एक्सरसाइजचे सेट तुम्ही यामध्ये ॲड करू शकताय. ज्या मुलांना इंजुरी आहे आणि इंजुरीमध्ये जे प्रॅक्टिस करतात हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. ज्या भागाला तुम्हाला इंजुरी आहे अशा ठिकाणी तुम्ही मूव किंवा स्प्रे मारून तो भाग पूर्णपणे गरम करून घ्या आणि त्यानंतरच तुमच्या वर्कआउटला सुरुवात करा. त्यामुळे तुमची इंजुरी वाढणार नाही आणि इंजुरी हील होण्यासाठी पण तुम्हाला मदत होईल. ही इंजुरी माझी जुनी आहे, ती वर्कआउट चालू केल्यामुळे जास्त लोड आल्यामुळे परत इंजुरी झालेली आहे. ती पूर्णपणे मी गरम करून घेतली आणि त्याला सपोर्ट म्हणून निकॅप पण वापरतोय. अशा प्रकारे तुम्ही वर्कआउटमध्ये जुगाड करू शकताय. त्यानंतर भावाला दोनशे मीटरच्या रॅपिडेशन होत्या. कशा पळते बघा, इंजन आहे आमचं, कशा स्ट्राईड लेंथ. भावाच्या रॅपिडेशन झाल्या आणि मला चारशेच्या दोन रॅपिडेशन होत्या, ते पण एक मिनिटात मारायच्या होत्या. त्यानंतर रॅपिडेशनला सुरुवात केली. शंभर मीटरचा स्टार्ट झाला हा. त्यानंतर हे फिनिशिंग चालू झालं मित्रांनो.
फिनिशिंगला तुमची प्रॉपर बॉडी ही पूर्णपणे लूज ठेवायची, त्यातल्या त्यात अप्पर बॉडी म्हणजे तुमची आर्म ॲक्शन एकदम स्मूथ झाली पाहिजे, तरच तुमचं फिनिशिंग चांगल्या प्रकारे जाऊ शकतं. कारण की पूर्ण मसल टाईट झालेले असतात आणि त्यामध्ये आपण ताकद लावायच्या नादात काय करतो, अप्पर बॉडी ही पूर्ण ताकदीने हात हलवण्यासाठी सुरुवात करतो. तर तसं न करता अप्पर बॉडी जी आहे ती पूर्ण रिलॅक्स ठेवा, जेणेकरून तुमचं फिनिशिंग चांगल्या पद्धतीने येईल. आपल्याला एक मिनिटामध्ये चारशे मीटर कंप्लीट करायचं होतं आणि बरोबर एक मिनिटामध्ये चारशे मीटर कंप्लीट झाले. हे त्याचं टायमिंग आहे. वर्कआउट संपल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ते स्ट्रेचिंग आहे. मित्रांनो, तुम्ही स्ट्रेचिंग चांगल्या पद्धतीने केला तर बॉडीची चांगली रिकव्हरी होते आणि दुसऱ्या दिवशीच्या वर्कआउटसाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने बॉडी रिकव्हर झालेली भेटते. त्यामुळे दुसऱ्या दिवशीचा वर्कआउट चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. त्यामुळे मी स्ट्रेचिंगच्या काही एक्सरसाइज दिल्यात त्या तुमच्या डेली रुटीनमध्ये ॲड करा, जेणेकरून तुमची बॉडी चांगल्या पद्धतीने रिकव्हर होईल. तुमच्यासाठी जर ही एक्सरसाइज नवीन असेल तर तुम्ही सुरुवातीला या एक्सरसाइजचे चार ते पाच काउंट करू शकताय आणि जशी तुमच्या बॉडीला सवय होईल तसं तुम्ही ते आठ ते दहावर शिफ्ट करू शकताय. मित्रांनो, स्ट्रेचिंगच्या ह्या एक्सरसाइज बघून घ्या आणि त्या तुमच्या डेली रुटीनमध्ये ॲड करा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि अशाच रनिंग टिप्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणती माहिती पाहिजे ती कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला त्यावर व्हिडिओ बनवता येईल आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर झाला पाहिजे. भेटू अशीच रनिंगची माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, फिट राहा. जय हिंद.